यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड i10 आणि मिळवा सुनिश्चित 3 ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर 31,000 पर्यंतचे व ग्रँड i10 वर 95,000 पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अति लागू.
Hyundai.
गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर कुडाळ येथे शिवसेना शाखेचे उद्घाटन होणार आहे. उद्घाटनाला खासदार विनायक राऊत व भाजपाचे प्रमोद जठार, आमदार वैभव नाईक उपस्थित राहणार आहेत. आपण 80% विकासाची कामे केली आहेत व या जोरावर कुडाळमधून 30,000 तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा रत्नागिरी मतदारसंघातून 2.5 ते 3 लाख मताधिक्याने विजयी होऊ, असे शिवसेनाचे तालुका प्रमुख राजन नाईक यांनी कुडाळ येथे झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. कुडाळ येथे विरोधी पक्षाची सत्ता असून देखील विनायक राऊत यांनी अनेक विकास कामांसाठी 3 कोटी 80 लाख रुपयांचा निधी आणला आहे. मात्र आपल्या कुडाळ नगरपंचायतीचे सत्ताधारी खो घालण्याचा प्रयत्न करत आहेत, असे पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितले.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचंय, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
आजची पत्रपरिषद ही उद्या शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI आणि रासप या महायुतीच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन उद्या सायंकाळी 5 वाजता ह्या ठिकाणी होणार आहे. त्याच्या अनुषंगाने आपण आपली आजची ही महायुतीची म्हणून आपण एकत्र आपण प्रेस घ्यायची म्हणून आपण ठरवलं, त्या अनुषंगाने आम्ही आज प्रेस घेतलेली आहे. उद्या 5 वाजता खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष जठार साहेब आणि दोन्ही पक्षाचे नेते मंडळी, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीत संध्याकाळी 5 वाजता उद्घाटन सोहळा होईल. आज पत्रपरिषद अशासाठी घेतलं की आपण महायुती म्हणून आपण पत्रपरिषद आमची ही सुरुवात कुडाळ तालुक्यात आम्ही एक कुटुंबासारखी आम्ही आज प्रचार करत आहोत. यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि RPI कुठचाही दुरावा न ठेवता एक दिलाने आम्ही प्रत्येकजण आपापल्या रीतीने प्रचाराचा धुरा आम्ही सांभाळतो.
या अनुषंगाने कुडाळ तालुक्यातनं महायुतीच्या उमेदवाराला म्हणजेच विनायक राऊत शिवसेना धनुष्यबाण ह्या निशाणीला कुडाळ तालुक्यातनं 30,000चं लीड मताधिक्य लीड देण्याचा आमचा हा मानस आहे. आणि त्या अनुषंगाने प्रत्येक Shiv Sena, Bharatiya Janata party, RPI म्हणून आपण प्रत्येक टीमवर्क आपण तयार करून आम्ही यंत्रणा आमची चालू आहे. 20-25 वर्षात जी विकास कामं झाली नव्हती ती विकास कामं ह्या 4.5 वर्षात खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, माननीय पालकमंत्री दीपकभाई केसरकर, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने आमच्या जिल्ह्यामध्ये भरघोस निधी आला आणि त्या निधीच्या अनुषंगाने कुडाळ तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगाव चांगल्या प्रकारे विकास कामं झालेली आहेत. आज गावोगाव फिरत असताना
भंड्या ये मरे भंड्या.
प्रत्येक गावात आमच्या बैठकी झाल्या. त्या बैठकीमध्ये एकच सूर आहे की साहेबांना आम्ही 80% वरती आम्ही मताधिक्य देणार. विकास कामं केले म्हणून आपण जनतेपर्यंत पोहोचतो. विकास कामं हे गावागावातल्या सर्वसामान्य जनतेला अजून ज्ञानच आहे की आजपर्यंत कधी त्यांनी निधी बघितला नव्हता, एवढा निधी त्या गावामध्ये पोचलेला आहे आणि कामं चालू आहे. आणि विनायक राऊत हे 2.5 ते 3 लाख मताधिक्याने विजय होतील.
7 एप्रिलपासून संपूर्ण कुडाळ तालुक्याच्या ठिकाणी दौरा करून त्या ठिकाणी विविध विविध ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. सकाळपासून घोडगे, कडावल, माणगाव, नेरूळ, पिंगुळी या ठिकाणी विभागीय सभा शिवसेना, भाजप, RPI आणि रासप युतीचे या ठिकाणी सभा घेऊन त्या ठिकाणी या प्रचाराचा अगदी धडाका या तालुक्यामध्ये सुरू करणार आहोत. आणि यापूर्वीसुद्धा आपल्या कुडाळ तालुक्यामध्ये शिवसेनेचे आणि RPI आणि भाजपचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आपापल्या भागामध्ये शिवसेना, भाजप आणि RPIच्या युतीच्या माध्यमातून केलेल्या विकास कामाच्या जोरावर आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. शिवसेना, भाजप, RPI युतीच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं झालेली आहेत आणि कुडाळमध्ये बोलायचं झालं तर सुसज्ज बसस्थानक, कुडाळ तालुक्यामध्ये कधीच नसलेले तालुका क्रीडांगण, त्याचप्रमाणे संपूर्ण पाण्याचा प्रश्न मिटावा आणि त्या ठिकाणी कुडाळमध्ये नसलेले गार्डन त्या ठिकाणी त्या बंधाऱ्याच्या नजीक व्हावं अशी सर्व कुडाळवासियांची मागणी होती. त्यामुळे त्या ठिकाणी एक चांगला बंधारा आणि त्या बंधाऱ्याच्या बाजूला एक सुंदर असं सुसज्ज गार्डन आणि त्या बंधाऱ्याच्या त्या भंगसाळ नदीमध्ये बोटिंगची सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. मोठमोठी विकास कामं या ठिकाणी शिवसेना भाजप आणि RPIच्या माध्यमातून केलेली आहेत. त्याचप्रमाणे खासदार विनायक राऊत साहेब निवडून आल्यानंतर सर्वात मोठा जटिल प्रश्न निर्माण झालेला होता तो म्हणजे हत्तीने केलेल्या नुकसानीचा. हत्तीने अनेक शेतींचं नुकसान केलं होतं, अनेक लोक मृत्युमुखी पडलेली होती. या ठिकाणी प्राणीसुद्धा वाचवायचा आणि लोकांना सुद्धा न्याय द्यायचा या दुहेरी भूमिका घेऊन साहेबांनी खासदार म्हणून नौके असताना सुद्धा अतिशय अथक परिश्रम घेऊन त्या हत्तीचा बंदोबस्त केला आणि सर्वसामान्य जनतेला त्या त्रासातून सुद्धा मुक्त केलेलं आहे. मग सोनवडे घाटाचा प्रश्न असेल, त्या शिवसेना भाजपच्या माध्यमातून नितीन गडकरी साहेबांनी च्या स्वप्नातलं जे राष्ट्रीय महामार्ग होता तो सुद्धा खासदार साहेबांनी या आपल्या प्रयत्नांसुद्धा त्याला जोर लावून पूर्णत्वास देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे 80% समाजकारण करून या ठिकाणी अनेक विकास कामं त्या ठिकाणी करून आम्ही विकास कामाच्या जोरावर या ठिकाणी शिवसेनेला आणि भाजप युतीच्या उमेदवारांना मतदान करण्याचं आवाहन या ठिकाणी करत आहोत. आणि आम्हाला विश्वास आहे या विकास कामावरच आम्ही ठामपणे सांगतो की 5 वर्षापूर्वी जसं विनायक राऊत साहेब निवडून आले तसं यावेळी सुद्धा प्रचंड मतांनी या ठिकाणी निवडून येतील आणि मतदारांनी सुद्धा त्यांना निवडून द्यावं अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
तर वाहतूक
कुडाळ शहराची नगरपंचायत झाल्यानंतर विरोधी नगरपंचायत असून सुद्धा आमदार साहेब, खासदार साहेब आणि पालकमंत्री यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा या ठिकाणी निधी दिलेला आहे.
एक कॉलम वेगळं घ्या.
संपूर्ण कुडाळ शहरामध्ये जे नगरोत्थानमधून आणि DPCच्या माध्यमातून जे रस्ते झालेले आहेत ते त्यासाठी लागणारा आवश्यक सर्व निधी पालकमंत्र्यांनी आमदार आणि खासदार साहेबांच्या विनंतीवरून त्या ठिकाणी दिलेले आहे. त्याचप्रमाणे हा जो मुख्य रस्ता आहे त्या मुख्य रस्त्याचं रुंदीकरण झाल्यानंतर आवश्यक असणारं त्या ठिकाणी डांबरीकरण, गटार आणि इतर सुविधांसाठी आणि कुडाळ शहरातील इतर अनेक कामांसाठी 5 कोटी 83 लाख रुपये त्याने निधी देण्याचं काम केलेलं आहे. परंतु या सध्या सत्ताधारी नगरपंचायतीने कुडाळ भंगसाळ नदीच्या बाजूला जे गार्डन करण्यात येणार आहे त्यासाठी जे 2 कोटी रुपये या ठिकाणी आणलेले आहेत त्याला विरोध केलेला आहे. खरं म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे कुडाळ शहरामध्ये गार्डनची व्यवस्था नाही आहे, ती पूर्ण करण्याचा आमचा शिवसेना भाजपच्या वतीने प्रयत्न चालू आहे आणि त्याला खो घालण्याचा प्रयत्न हे सत्ताधारी नगरसेवक कुडाळची नगरपंचायत या ठिकाणी करत आहे. कोणत्याही परिस्थितीत तो 2 कोटी रुपये खर्च झाला पाहिजे यासाठी मी आग्रह आहे, आम्ही तो खर्च करणारच. एवढंच नव्हे तर आमदार साहेबांनी सुद्धा शब्द दिलेला आहे, 2 कोटीपेक्षा आणखीन पैसे लागले तर त्या ठिकाणी देणार आणि कोणत्या परिस्थितीत लोकांची कुडाळ वासियांची मागणी त्या ठिकाणी आम्ही पूर्ण करणार आहोत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा Kokan Now.comवर.